जनता दल युनायटेड पक्षाचे नेते आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी इंडिया आघाडीला सोडून एनडीएची साथ दिली. नितीश कुमार यांच्या या निर्णयामुळे देशातील इंडिया आघाडी कमकुवत झाली. पण नितीश कुमार यांच्या आघाडी सोडण्याने केवळ इंडिया आघाडीतील नेतेच नाराज झालेले नाहीत, तर जेडीयू पक्षातील नेतेही नाराज झालेत. नितीश कुमार यांच्या या निर्णयाचे महाराष्ट्र जेडीयूमध्ये पडसाद उमटले. त्यानुसार महाराष्ट्र जेडीयूचे नेते आणि आमदार कपिल पाटील यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देत नव्या पक्षाची स्थापना केली आहे. तर पाहूयात कपिल पाटील यांनी जेडीयू पक्ष सोडण्याचा निर्णय का घेतला आणि कोण आहेत कपिल पाटील. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. आमदार कपिल पाटील हे महाराष्ट्रातील महत्त्वाचे नेते असून ते जनता दल युनायटेडचे राष्ट्रीय महासचिव होते. मागील अनेक वर्षांपासून ते महाराष्ट्रात जेडीयू पक्षाची भूमिका मांडत होते. पण नितीश कुमार यांनी घेतलेल्या निर्णयावर कपिल पाटील नाराज होते. पुरोगामी शक्तींनी भाजपसोबत जायला नको असं मत व्यक्त करत त्यांनी जेडीयूला सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार समाजवादी ऐक्याचा धम्मघोष, समाजवादी गणराज्याचा संकल्प असा नारा देत आमदार कपिल पाटील यांच्या नेतृत्वाखाली धारावीत संयुक्त समाजवादी संमेलन पार पडलं. या कार्यक्रमात राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे उपस्थित होते. ठाकरेंच्या उपस्थितीतच कपिल पाटील यांनी समाजवादी गणराज्य पार्टी या नव्या पक्षाची स्थापना केली. आता बघूयात कोण आहेत आमदार कपिल पाटील. समाजकारण ते पत्रकार आणि पत्रकार ते राजकारण असा आमदार कपिल पाटील यांचा प्रवास राहिलाय. समाजवादी विचारांचा साथी, शिक्षकांसाठी भांडणारा नेता, अभिनव पद्धतीने आंदोलन करणारा नेता, पुरोगामी चळवळीचा दुवा अशी त्यांची ओळख आहे. कपिल पाटील यांनी 26 जून 2006 रोजी पहिल्यांदा मुंबई शिक्षक मतदारसंघातून विजय मिळवला. तेव्हापासून म्हणजे गेल्या 14 वर्षांपासून ते विधान परिषदेत शिक्षकांचं प्रतिनिधित्व करतायत. त्यांच्यावर SM Joshi, Nanasaheb Gore, Madhu Limaye आणि राम मनोहर लोहिया यांच्या विचारांचा प्रभाव आहे. समाजवादी विचारांवर त्यांची प्रचंड निष्ठा आहे. विशेष म्हणजे कपिल पाटील हे समाजवादी विचारांशी इतके निष्ठावंत होते की त्यांनी आमदारांच्या राजयोग सोसायटीत मिळालेलं घरही त्यांनी नाकारलं. त्यावेळी ज्येष्ठ मंत्र्याने तत्कालीन केंद्रीय मंत्री विलासराव देशमुख यांना फोन केला आणि कपिल पाटील यांनी आलिशान घर नाकारल्याची माहिती दिली. त्यावर विलासराव देशमुख यांनी अरे तो समाजवादी आहे, त्याला नका सांगू घर घ्यायला, तो ऐकणार नाही असं उत्तर दिलं होतं. कपिल पाटील हे मूळचे पत्रकार आहेत. दैनिक आपलं महानगर आणि आज दिनांकमधून त्यांनी पत्रकार, संपादक म्हणून त्यांनी आपला ठसा उमटविला होता. पत्रकारितेत येण्यापूर्वीपासूनच राजकारण आणि समाजकारणात ते कार्यरत होते. तरुण वयात ते ओबीसी नेते जनार्दन पाटील यांच्यासोबत मंडल आयोगाच्या अंमलबजावणीसाठी अनेक आंदोलनात सहभागी झाले होते. त्यानंतर त्यांनी शब्बीर अन्सारी यांच्यासोबत मुस्लिम ओबीसी संघटना उभारण्याचं काम सुरू केलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.